नमस्कार मंडळी, मी धनश्री करमरकर. सुप्रसिद्ध साहित्यिका छायाताई महाजन यांच्या साहित्यछाया या यूट्यूब चॅनलसाठी त्यांनी लिहिलेला एक लेख सादर करते. शीर्षक आहे चौकटी बाहेर. तू अंध असलीस म्हणून काय झालं, तू माझ्या डोळ्यांनी जग बघशील, असं एखादा प्रियकर प्रेयसीला म्हणताना उदारपणे आपले डोळे तिच्या स्वाधीन करतो. प्रत्यक्षात मात्र तिला डोळे न देता आशेचा एक किरण देत असतो. हे सुद्धा वाचायला वगैरे किती छान वाटतं ना, पण प्रत्यक्षात अशी गोष्ट करणाऱ्याची संख्या किती असते? परवा आमच्या अगदी जवळच्या कुटुंबातल्या एका ज्येष्ठ व्यक्तीचं निधन झालं. त्यांचं नाव मनोहर बापट. त्यांनी त्यांचा देह मृत्यूनंतर मेडिकल कॉलेजला दिला. त्यांच्या घरी भेटायला गेल्यावर मृत्यूचा भयानकपणा वर्णावा लागला नाही की मृत्यूनंतरच्या धार्मिक विधीची चर्चा झाली नाही. जाताना मनात एक विचित्र अवघडलेपण होतं. भेटीत काय बोलावं याबद्दल निश्चिती नव्हती. तरीही त्यांनी जे देहदान केलंय ते येरागबाळ्याचं काम नव्हे ही पक्की जाणीव होती. दे दान सुटे गिराण अशी आरोळी ग्रहणानंतर दिल्यावरही आपल्यासारख्यांचा दानाला हात चढळपणे पुढे येत नाही. तिथे अशा दानांनी आपण आतून न हललो तरच नवल. मी अशात एक गोष्ट वाचली. क्रिस किंग नावाचा अमेरिकन स्नोबोर्डरचा जागतिक विजेता मृत्यूशी संघर्ष करीत होता. अवघ्या तेहतीसाव्या वर्षी यकृत खराब झाल्यानं तो म्हाताऱ्यासारखा दिसत होता. ही सहा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्याचं यकृत पूर्णपणे निकामी झालं होतं. जगण्याची शक्यताच नव्हती. याचवेळी एका अज्ञात माणसानं त्याचे अवयव गरजू रुग्णाला दान करण्याचे म्हणून जाहीर केलं. क्रिस किंगला यकृत मिळालं. त्यानंतर दोन वर्षांनी झालेल्या ऑलिम्पिकमध्ये त्यानं कांस्य पदक पटकावलं देखील. जगामधल्या लाखो रुग्णांना अशा अवयवांची नितांत आवश्यकता असते. माझ्या एका मैत्रिणीनं अशाच धाडसी व्यक्तीची गोष्ट सांगितली. खरी गोष्ट हं, श्रीमती जयश्री डाऊ यांची. मुंबईला राहणाऱ्या या स्त्रीने एक मोठा निर्णय घेतला. खऱ्या अर्थानं धाडसी. डॉक्टर विजय डाऊ त्यांचे पती, फिजिक्समध्ये डॉक्टरेट केलेले, भाभा अणुशक्ती संशोधन केंद्रात मोठ्या जागेवर होते. मृत्यूपूर्वी काही काळ ते सतत डोकेदुखीची तक्रार करीत. ही छोटी शारीरिक तक्रार म्हणून दुर्लक्षही झालं असेल आणि अचानक मेंदूत रक्तस्राव होऊन ते कोमात गेले. शर्थीच्या प्रयत्नांनंतर डॉक्टरांनी वैद्यकीय इलाज संपल्याचं सांगितलं. त्यांचे मेंदू मृत पावलेला असला तरी काही काळ औषधांच्या सहाय्यानं इतर अवयव जिवंत राहू शकतील आणि ते जर अत्यंत गरजूंना दिले तर त्यांचे प्राण वाचू शकतील हेही सांगितलं.
जयश्रीताईंनी अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. दोन डोळे, दोन मूत्रपिंडे आणि यकृत यांचं दान केलं. त्या अवयवांचं रोपण केलं गेलं. मरणोन्मुख रुग्णांना नव्यानं आयुष्य जगण्याची संधी दिली गेली. भारतामध्ये मेंदू मृत झाल्यावर अशा पद्धतीनं अवयव देण्याची पद्धतच रूढ नाही. त्यामुळे गेल्या बारा वर्षात दीडशेपेक्षा कमी यकृत रोपण झालंय, तर फक्त दोन फुफ्फुसे रोपण झाली आहेत. त्यामुळे अवयवदानात आपला देश कृपण म्हणावा लागेल. अफवा आणि भीती या बाबतीत मात्र आपला नंबर पहिला लागेल. चोरून अवयव विकण्याची रॅकेट नाही तसं नाही, पण अवयव चोरलेच जातात ही कल्पना ठेवणंही चुकीचं आहे. कायदेशीररित्या अवयवरोपण होऊ शकतं. आपल्या धार्मिक कल्पनाही या दातृत्वाच्या आड येतात, पण कुठेतरी हे थांबवलं पाहिजे. जेव्हा शक्य होतं तेव्हाच अवयवरोपणाचा सल्ला दिला जातो. एका अमेरिकी माणसाने स्वतःच्या आयुष्यातला प्रसंग सांगितलाय. आपली पत्नी आणि सात वर्षाच्या मुलासह तो सुट्टीत इटलीला गेला होता. त्यांच्याकडच्या चोरीच्या प्रयत्नात त्या छोट्या मुलाला गोळी लागली. या माता पित्याने दुःख बाजूला ठेवून त्याच्या शरीरातले अवयव सात इटालियन रुग्णांना द्यायची परवानगी दिली. त्यातले चार अगदी तरुण रुग्ण होते. आज ते सगळे जिवंत आहेत. दोन अंध व्यक्तींना दृष्टी मिळाली आहे. ते या दानाला नाही म्हटले असते तर अप्रत्यक्षरित्या आम्ही सात जणांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलो असतो, याची आम्हाला लाज वाटली असती, असं ते म्हणाले. जगा आणि जगू द्या ही प्रत्येकाची तळमळ असते, पण माझ्या पाठीही जगू द्या हे ठरवण्याची संधी आपल्या सगळ्यांना प्रगत वैद्यकशास्त्रानं दिली आहे. कोणाच्याही मृत्यूनंतर वर्तमानपत्रातल्या एका छोट्या चौकटीत जगाला शेवटचा रामराम सांगायचा की अवयव देऊन दुसऱ्याला जगात राहायची संधी द्यायची, याचा गंभीरपणे आपण विचार करायला हवा. म्हणून मनोहर बापट असोत, विजय डाऊ असोत की निकोलस ग्रीम असो, ते चौकटीत अडकले नाहीत, कारण त्यांच्या अवयवातून ते आजही जगतायत. मग त्यांना मरणाचा शिक्का मारण्याचा प्रश्न येतोच कुठे? पुनरपि जननम पुनरपि मरणम या उक्तीनुसार मरणाचा भाग अंशतःच म्हणायचा, कारण याच देहातला काही भाग न मरताच पुनरपि जननम म्हणतोय. ख्रिस्ताचा सदेह पुन्हा येण्यामध्ये तेव्हाचं वैद्यकशास्त्र कार्यरत होतं का यावर आता संशोधन व्हायला हरकत नाही. अशा या नेत्रदान देहदान करणाऱ्या व्यक्तींना पाहिलं की वाटतं नव्याण्णव टक्के आपल्यासारख्यांना हे करावं असं का वाटत नाही? उलट खिशातले पैसे द्यायची वेळ आली ना तरी आपला हात थबकतो.
बिर्ला, टाटा वगैरे मोठमोठ्या संशोधन संस्था, हॉस्पिटल्स, मंदिरांना मदत करतात, त्यावेळी आपण संभावितासारखे त्यांना काय कमी आहे किंवा टॅक्स वाचवायसाठी असा धर्मादाय उद्योग करतात असं म्हणून त्यांच्या दानाचा दर्जा आपण खाली आणतो. स्वतः आपल्याला धर्मकार्यासाठी दान करायची वेळ आली की एक एक रुपया, आठ आठ आण्यासारखे सुट्टे पैसे आदल्या दिवशीच करून घेणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. मग काही बोटावर मोजण्याजोगेच असं दान कसं करू शकतात? अशी कोणती गोष्ट असते जी हे करायला प्रवृत्त करते? इंग्रजीतली एक गोष्ट आठवते. रेगी नावाच्या तरुण मुलाला त्याचा मोठा भाऊ ख्रिसमसच्या निमित्तानं एक गाडी घेऊन देतो. आनंदानं रेगी गाडी चालवत आपल्या मित्रांना दाखवायला घेऊन जातो. उभ्या गाडीपाशी मित्र उभे असतानाच बाजूला उभा असलेला एक त्याच्याच वयाचा मुलगा विचारतो, ही गाडी तुमची आहे? रेगी अभिमानानं म्हणतो, हो हो, ही माझ्या भावानं मला ख्रिसमसची भेट म्हणून दिली आहे. तू यासाठी एकही पैसा खर्च केला नाहीस? तो मुलगा विचारतो. नाही, रेगी सांगतो. त्याला वाटतं अशी गाडी मलाही मिळावी असं या मुलाला वाटत असणार. तेवढ्यात मुलगा म्हणतो, मला वाटतं मलाही तुझ्यासारखा भाऊ असावा. तुला गाडीत एक चक्कर मारायची का? असं रेगीनं विचारताच मुलगा तयार होतो. तुम्ही माझ्या घरावरून घेऊ शकाल? तो विचारतो. रेगीला वाटतं नव्या कोऱ्या गाडीत शेजारापाजारांनी पाहावं असं या गरीब मुलाला वाटत असेल. घराजवळ मुलगा गाडी थांबवायची विनंती करतो. गाडीतून उतरतो. लवकर ये, रेगी म्हणतो. घरातून येताना तो सावकाश येतो. त्याच्या हातामध्ये त्यानं एका अपंग मुलाला घेतलेलं असतं. पायरीवर ते दोघेही बसतात. गाडीकडे बोट दाखवून मुलगा म्हणतो, ही गाडी बघ, काल रात्री आपण बोलत होतो तशीच आहे ना? त्याच्या भावानं त्याला भेट दिली आहे. त्याला स्वतःला एक पैसाही यासाठी खर्च करावा लागलेला नाही. पुढे कधीतरी मी तुला अशीच गाडी घेऊन देईन, तेव्हा मी तुला वर्णन करून सांगतो तशा खूप सुंदर गोष्टी तुलाही बघता येतील. रेगीनं मुलाला उचलून गाडीत बसवलं, फिरवलं. त्याच्या उत्सुक आनंदी चेहऱ्याकडे पाहताना तो स्वतः अत्यंत आनंदी आहे असं त्याला जाणवलंच मुळी. देण्यातला हा आनंद हेच दानाचं गमक. बुद्ध तत्वज्ञानात याला मुदित हा शब्द वापरलाय आणि दानाचे तीन स्तर सांगितलेत. भिक्षा म्हणून द्यायचं, ज्यात वर दिलेली सुट्ट्या पैशांची मानसिकता आहे आणि देऊ की नको हा संभ्रमही. दुसरं मित्रत्वाचं देणं. या देणे घेणे हा व्यवहारी दृष्टिकोन मनात कुठेतरी असतोच.
आपल्यावर वेळ येईल तेव्हा हे भयही पाठी असतं. त्यातूनही दानाचं सत्कर्म घडतं आणि दानाचा सर्वोच्च प्रकार म्हणजे राजशाही देणे. हे देताना मनात प्रचंड आनंद असतो आणि आपल्याला जे दान करायचं आहे ते स्वतःपुरतं सगळ्यात मौल्यवान वाटत असतं. या स्वतःला सगळ्यात मौल्यवान ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. यात दान राजेशाही नाही तर मनाला मौल्यवान वाटणारं. रेगीला त्या क्षणी ती गाडी महत्त्वाची, पण प्रत्येक माणसाला महत्त्वाचं त्याचं अस्तित्व, नाही का? शरीर ही त्याची अस्तित्व खूण. या अस्तित्व खुणेचं दान जिवंत असताना करणं किंवा मृत्यूपश्चात त्यामागचा आनंद हा महत्त्वाचा हे जाणलं तर जीवदानाचा आनंद मिळणार हे निश्चित. यात स्वतःला सगळ्यात मौल्यवान ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. यात दान राजेशाही नाही तर मनाला मौल्यवान वाटणारं. रेगीला त्या क्षणी ती गाडी महत्त्वाची, पण प्रत्येक माणसाला महत्त्वाचं त्याचं अस्तित्व. शरीर ही त्याची अस्तित्व खूण. या अस्तित्व खुणेचं दान जिवंत असताना करणं किंवा मृत्यूपश्चात त्यामागचा आनंद हा महत्त्वाचा हे जाणलं तर जीवदानाचाच आनंद मिळणार हे निश्चितच. मंडळी, लेख कसा वाटला हे आवर्जून साहित्यछाया या यूट्यूब चॅनलवर जाऊन आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवून कळवा आणि असं उत्तमोत्तम साहित्य ऐकण्यासाठी, अनुभवण्यासाठी सुप्रसिद्ध साहित्यिका छायाताई महाजन यांच्या साहित्यछाया या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.